हमारे नवरात्र और हमारे डांडिया जो हमारा हिंदू ये है, फेस्टिवल है, उसके अंदर जिनके धर्म में मूर्ति पूजा को परमिशन ही नहीं है, इस्लाम या कुरान के अंदर मूर्ति पूजा इसको हराम माना जाता है, गलत माना जाता है, वैसे लोगों को आप डांडिया नवरात्रि में क्यों आने देंगे? क्या करेंगे वो लोग अंदर आके? अभी तक का अनुभव ऐसा ही है कि ये लोग, इन्होंने इनके लिए जो जो जिहादी मानसिकता से हमारे डांडिया की तरफ देखते हैं, उनके लिए ये डांडिया, ये नवरात्र के जो फेस्टिवल, ये जो इवेंट है, उनके लिए लव जिहाद के अड्डे हैं। डांडिया के बाहर उसका नाम होता है आमिर, डांडिया के अंदर आके वो बन जाता है आशीष, हिंदू नाम लगाता है, गलत आइडेंटिटी बताता है। हमारे हिंदू बहनों के साथ गलत फहमी, मतलब गलत फहमी के गलत पहचान दिखा के वो डांडिया खेलता है और फिर वो लव जिहाद के माध्यम से उनकी जिंदगी खराब करता है। तो ऐसे लोगों को तो डांडिया में एक पाउल, एक भी कदम अंदर आने की परवानगी नहीं देनी चाहिए। उल्टा तो मैं ये भी कहूंगा कि अगर इनमें से कोई मिल गया अंदर डांडिया खेलते वक्त, तो वहां का वहां उनका धर्मांतर कर दो। उनको अगर सच्ची में अगर हिंदू फेस्टिवल में आना है, हमारा डांडिया खेलना है, हमारे देवी को जाके नमस्कार करना है, मतलब उनको हिंदू बनना है, तो असली में उसका नाम आशीष कर दो। आखिर में हम सब हिंदू ही थे पहले, सभी के सभी ये पूरा हिंदू ही था। फिर जाके अलग अलग तरीके से ये जो इस्लामिक जो कोई लोग आए उन्होंने धर्मांतर करके कुछ थोड़ा इधर उधर कर दिया है। पर आखिर में किसी को भी अगर घर वापसी करनी हो तो नवरात्र जैसे अच्छे दिन हो ही नहीं सकते। इसलिए हर एक नवरात्र उत्सव के जो जो उन्होंने कार्यक्रम रखे उनको तो आपके माध्यम से मैं अपील करूंगा कि ऐसे किसी को भी अन्य धर्म से अगर हमारे हिंदू धर्म में आना हो तो उसकी भी तैयारी में रहे कि कोई भी अगर आमिर, अब्दुल, शेख कोई भी मिला, वो अगर हमारे धर्मांतर, हमारे अगर दांडिया में मिला तो वहीं का वहीं उसका धर्मांतर कर दो और हमारे हिंदू धर्म में वापस लेके आओ। मुळामध्ये इस्लाम या धर्मामध्ये, मुळामध्ये इस्लाम या धर्मामध्ये मूर्ती पूजेला परवानगी नाही. मूर्ती पूजा कुराणमध्ये मान्य नाही आहे. तर कोणी तरी मला येऊन सांगावं की आमच्याकडे मूर्ती पूजा चालते. मग ज्या धर्मामध्ये मूर्ती पूजाच होत नाही, मग त्यांना आमच्या गरब्यांमध्ये नवरात्रीमध्ये येण्याचे त्यांचं काय इंटेन्शन? लव जिहाद सोडून दुसरा काहीच त्यांच्या मनामध्ये विषय नसतो. गरब्यांमध्ये यायचं, आपली ओळख खोटी सांगायची, बाहेर गरबाच्या बाहेर त्याचं नाव असतो असलम, गरब्यामध्ये आल्यानंतर तो अमर होऊन जातो, आशिष होऊन जातो. आणि मग आमच्या माता भगिनींना चुकीच्या पद्धतीने फसवायचं. लव जिहादचे केसेस तिथून तर तयार होतात. या जिहादांसाठी आमचे गरबे आणि जे काही दांड्या होतात ना, ते लव जिहादचे अड्डे बनत चाललेले आहेत. म्हणून हे अगर थांबवायचं असेल तर जे विश्व हिंदू परिषदनी मागणी केलेली आहे ती अतिशय योग्य आहे. त्या कुठल्याही जे हिंदू धर्म पाळत नाही, जे मूर्तीपूजनच करत नाही, त्यांना तुम्ही पाय ठेवायला देऊ नका. आणि अगर चुकून कोण भेटलात तिथे आतमध्ये तर त्याचे धर्मांतर करून पाठवा त्याला परत. तर तो तिथे आला म्हणजे तो हिंदू बनण्यासाठी तयार आहे. तर मी विश्व हिंदू परिषद आणि अगदी हिंदू संघटना हेही सांगेन की तिथे काही लोक धर्मांतर करण्यासाठी पण तयारीमध्ये ठेवा. असे कोण लोक आले जे आमच्या दंड्यामध्ये, आमच्या गरब्यामध्ये येऊन अगर जे आमच्या धर्माचे नाहीत पण त्यांना आमच्या धर्मामध्ये यायचीच इच्छा असेल दांड्या खेळण्याची ना, त्यांना हिंदू म्हणून पाठवू ना परत. त्यांना मुळामध्ये आपण सगळे पहिले हिंदूच होतो, सगळेच हिंदू होतो. नंतर हळूहळू काही लोकांनी धर्मांतर केलं आणि अन्य धर्म स्वीकारला. मुळात आपण सगळे हिंदूच आहोत. म्हणून कोणाला आपल्या धर्मामध्ये घर वापसी करायची असेल आमच्या दांड्यामध्ये येऊन ना, त्याची पण तयारी हिंदुत्वाच्या संघटनेने ठेवावी आणि तिकडेच त्याचं धर्मांतर करून ठेवावं, करून घ्यावं. एक मुद्दा तर पाकिस्तान खेळाडूंनी जे काय हावभाव केले ना, त्यांनी ते दुबईमध्ये केले म्हणून ते वाचले. भारतामध्ये कुठे खेळायला आले तर ती बॅट कुठे घालायची ना हे आम्हा लोकांना चांगली माहिती आहे. एक आणि संजय राजाराम राऊत सारखे झाकण झुल्यानी पंतप्रधानांना सांग म्हणजे राष्ट्राची सल्ले देऊ नका, देऊ नये राष्ट्रत्वाचे. पंतप्रधान मोदीजी हे कडवट देशभक्त आहेत. राष्ट्र स्वयं संघातून त्यांनी प्रवास सुरू केला. राष्ट्र स्वयं संघाचा प्रत्येक स्वयंसेवक हा कडवट देशभक्त असतो, राष्ट्रभक्त असतो. म्हणून संजय राजाराम राऊत सारख्या भांडूपच्या देवानंदनी थेट पंतप्रधानांवर बोलण्याची त्याची एवढी लायकी नाही आणि त्यांनी राष्ट्रभक्तचे धडे पंतप्रधानांना तरी देऊ नये.